श्रीकृष्ण जन्माष्टमी, श्रीकृष्ण जन्माचा पाळणा. मथुरेमध्ये अवतार धरिला, कृष्ण देवकीच्या गर्भासी आला. तोडून बेड्या बंद सोडिला, चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला. जो बाळा जो रे जो जो, चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला. जो बाळा जो रे जो जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला. गुढ्या तोरणे शिखरी बांधिती, कुसुमांचे हार देव वर्षती. जो बाळा जो रे जो जो, कुसुमांचे हार देव वर्षती. जो बाळा जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री, तासे नौबती उत्सव करीती. सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द, त्यांचे छंदाने नाचे गोविंद. जो बाळा जो रे जो जो, त्यांच्या छंदाने नाचे गोविंद. जो बाळा जो रे जो जो. चौथ्या दिवशी चौकी बाळ बाळंतिनीची नानी होती. निंबे डाळिंबे नारळ आणि ती सख्या मिळोनी दृष्ट काढीती. जो बाळा जो रे जो जो, सख्या मिळोनी दृष्ट काढीती. जो बाळा जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाटा पूजन, बांधिला फुलवर वाक्या तोरण. सारी बिंदली अंगडे पैरण, खिरी भरल्या ताटे ठेविली वाढून. जो बाळा जुरे जो जो, खिरी भरल्या ताटे ठेविली वाढून. जो बाळा जुरे जो जो. सहाव्या दिवशी सटवी पूजन, हळदी कुंकवाची देता ती वाण. एकमेकीस सखया होऊन, पान सुपाऱ्या खोबरे वाटून. जो बाळा जुरे जो जो, पान सुपाऱ्या खोबरे वाटून. जो बाळा जुरे जू जो. सातव्या दिवशी सटवीचा फेरा, गोपा बाळंतीन आवरून धरा. सांजच्या प्रहरी अंगारा करा, गाई वासरा मुला लेकरा. जो बाळा जुरे जो जो, गाई वासरा मुला लेकरा. जो बाळा जुरे जो जो. आठव्या दिवशी आठवी चौकी, गोपा बाळंतीन नवती सनाती. सखया मिळोनी जागरण करीती, कृष्णाच्या लीला आनंदे गाती. जो बाळा जुरे जो जो, कृष्णाच्या लीला आनंदे गाती. जो बाळा जुरे जो जो. नवव्या दिवशी नवस केला, खेणे वाहीन मी तुझला. रत्न जडित पालख सजला, वरती श्रीकृष्ण मोदे पहुडला. जो बाळा जुरे जो जो, वरती श्रीकृष्ण मोदे पहुडला. जो बाळा जुरे जो जो.
दहाव्या दिवशी दहावी चौकी, न्हाणी बोळवून सारवल्या भिंती, मुठ भरल्या ओट्या दिधल्या लावूनी, देव स्वर्गीचे पुष्पे वर्षुनी, जो बाळा जुरे जो जो. देव स्वर्गीचे पुष्पे वर्षुनी, जो बाळा जुरे जो जो. अकराव्या दिवशी अकरावी चौकी, यशोदा बसली मंचकावरती, नयनाच्या कोरी काजळ भरी, वाळ्यांचा नाद उमटे मंदिरी, जो बाळा जुरे जो जो. वाळ्यांचा नाद उमटे मंदिरी, जो बाळा जुरे जो जो. बाराव्या दिवशी बारसे येती, परोपरी पक्वाने समये करीती, लाडू मोदक पंखावरीती, खीर भरल्या वाट्या साखर मिळविती, जो बाळा जुरे जो जो. खीर भरल्या वाट्या साखर मिळविती, जो बाळा जुरे जो जो. तेराव्या दिवशी तेरावी चौकी, बारीक जुने नेसुनी येती, मोर गरजती चौखंडावरती, गाई वासरे मोदे हंबरती, जो बाळा जुरे जो जो. गाई वासरे मोदे हंबरती, जो बाळा जुरे जो जो. चौदाव्या दिवशी चौदावी चौकी, नंदी महादेव परतूनी येती, बाळ श्रीकृष्ण दर्शने मागती, गोपांचे मीठ बळीराम घेती, जो बाळा जुरे जो जो. गोपांचे मीठ बळीराम घेती, जो बाळा जुरे जो जो. पंधराव्या दिवशी पंधरावी चौकी, नगरीच्या नारी मिळून येती, पाळण्यामध्ये देव मुरारी, नाव ठेविले श्रीकृष्ण हरी, जो बाळा जुरे जो जो. नाव ठेविले श्रीकृष्ण हरी, जो बाळा जुरे जो जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला, गोपी गवळणी कृष्ण आळविला, त्यांच्या हृदयी आनंद झाला, एका जनार्दनी पाळणा गाईला, जो बाळा जुरे जो जो. एका जनार्दनी पाळणा गाईला, जो बाळा जुरे जो जो.